शिवाजी महाराजांच्या विचाराने हे सरकार चालत नाही हे आता स्पष्ट झालेलं.
राहील असं वाटतंय का पुतळा? कारण.
नाही, ते असं आहे की अरबी समुद्रातल्या पुतळ्याच्या संबंधात आम्ही आम्ही मीच त्या समितीचा अध्यक्ष होतो. ज्या पद्धतीनं पुतळा केलेला होता, टेक्निकल फिजिबिलिटी बघून सगळ्या व्यवस्था केलेल्या होत्या. पण नवं सरकार आलं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यापेक्षा देशात कुठलाही उंच पुतळा होऊ नये असं कदाचित त्यांच्यात ठरलं असेल आणि म्हणून त्यांनी आकाराने लहान, व्यवस्थेने कमी असा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर पुढं काय झालं आम्हाला माहीत नाही, पण पंतप्रधानांनी त्याची त्या ठिकाणी जाऊन पूजा केली हे आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे संभाजी महाराज जे म्हणतायत ते योग्य आहे आणि इतके वर्ष करून देखील त्यांना हा पुतळा उभा करता आलेला नाही हे आहे आणि जो उभा केला तोही पडला. म्हणून शिवाजी महाराजांच्या विचाराने हे सरकार चालत नाही हे आता स्पष्ट झाले.